नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात माजी महापौर संजोग वाघेरे यांच्या लोहगड भेटीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
शिवसेनेचे माजी लोकसभा संघटक व माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मावळातील लोहगडावर भेट देऊन त्याची पाहणी केली. शिवसेनेचे नवनिर्वाचित मावळ लोकसभा संघटक व माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मावळ तालुक्यातील किल्ले लोहगडावर सहकाऱ्यांसोबत भेट दिली व पाहणी केली. महाराष्ट्र चित्रपट अनुदान समितीचे माजी सदस्य भूषण जगताप यांनी वाघेरे यांचे मावळी पगडी घालून सन्मान केला. यावेळी शिवदुर्ग प्रेमी, शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. सकाळी 11 वाजता वाघेरे यांनी लोहगडावरील शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतले व पारंपरिक पद्धतीने पूजन केले. त्यानंतर पायथ्याशी आल्यावर समस्त उपस्थितांशी संवाद साधून गड किल्ल्यांबद्दलच्या भावना व काही दुर्गप्रेमींनी व्यक्त केलेली खंत मांडून पुढे यासाठी योग्य ते कार्य करणार असल्याची इच्छा व्यक्त करून तशी ग्वाही दिली. यावेळी शिवसेना जिल्हा निवडणूक समन्वयक भूषण जगताप, विभाग प्रमुख भारत भोते, शाखा प्रमुख संतोष घारे, कचरू गराडे, शहर प्रमुख शंकर भेगडे, मनोज घारे, सुरेश गुप्ता, सरपंच सुरेश बैकर, पोलीस पाटील सचिन बोर्डे, संतोष गोलांडे, संतोष वाघेरे, आप्पा वाघेरे आदी मान्यवरांसह शिवदुर्गप्रेमी शिवसैनिक उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.